अमेझॉनच्या जंगलाबद्दल जाणून घ्या काही रोचक माहिती. जगभरात अनेक अशी जंगल आहेत जी अत्यंत सुंदर आणि रहस्यमयी आहे. ब्राझीलमध्ये जगातील सर्वात मोठे जंगल आहे. या जंगलाचे नाव अमेझॉन असून याला पृथ्वीचे फुफ्फुस म्हणून देखील ओळखले जाते. तुम्हाला आश्चर्य वाटेल की जगातील 20% ऑक्सिजन हा या जंगलातून मिळतो. हे जंगल 70 लाख वर्ग मीटर म्हणजे 1.7 अब्ज एकरामध्ये पसरलेले आहे. हे जंगल एवढे विशाल आहे की या जंगलाच्या सीमा 9 देशांना जोडलेल्या आहे. येथे दिवसा अंधार पसरलेला असतो. याच कारणामुळे हे जंगल अतिशय भीतीदायक दिसते. जर या जंगलात कोणी हरवले तर त्या व्यक्तीचे परत येणे अशक्य आहे. अमेझॉनच्या जंगलात 16,000 पेक्षा अधिक प्रजातींची झाडे आहेत. जवळपास 40,000 करोड झाडं अमेझॉनच्या जंगलात आहेत. येथे 25 लाखांपेक्षा अधिक प्रजातींचे कीटक पाहायला मिळतात. इतर कोठेही न सापडणारे अनेक रहस्यमयी आणि खतरनाक प्राणी देखील या घनदाट जंगलात पाहायला मिळतात. इथल्या नदीत एनाकोंडापासून ते वीज निर्माण करणारा मासा देखील सापडतो. त्याचबरोबर या जंगलात विविध प्रजातींची वटवाघळं देखील सापडतात. सांगण्यात येते की पृथ्वीवर अमेझॉन जंगल जवळपास 550 लाख वर्षांपासून आहे. येथे जगभरातील 10% अधिक जीवजंतू आणि 200 पेक्षा अधिक प्रजातींचे पक्षी पाहायला मिळतात. अमेझॉनच्या जंगलात 500 पेक्षा अधिक आदिवासी प्रजाती राहतात. यामध्ये 50% प्रजाती अशी आहे ज्यांनी अद्याप बाहेरचे जग बघितलेले नाही.